हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवरती आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारावरती मी काम करणारा एक शिवसैनिक म्हणून आहे. मी सध्या खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजायला सुरुवात झालेली आहे आणि ठाणे जिल्ह्याच्या राजकारणाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. अशातच कल्याण डोंबिवलीची चर्चा देखील सुरू आहे. याचं कारण म्हणजे माझ्यासोबत आता mahesh gaikwad आहे. खरं तर mahesh gaikwad हे कल्याण पूर्वचं एक नेतृत्व आणि शिंदेचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात होते. मात्र आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांचा नेमका काय निर्णय आहे, कारण गोळीबार प्रकरणानंतर ते विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभे राहिले होते आणि त्यावेळेला त्यांची शिंदेच्या शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली होती आणि या हकालपट्टीनंतर अनेकदा ते शिंदेसोबत अनेक कार्यक्रमामध्ये सुद्धा दिसले आणि नुकतीच गणपतीमध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे सुद्धा त्यांच्या घरी गणरायाच्या दर्शनाच्या निमित्तानं आले होते. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आता mahesh gaikwad नेमका काय निर्णय घेतात, कोणत्या पक्षात जातात की पुन्हा स्वगृही परततात, हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं लोकमतमध्ये. सर्वात आधी आता निवडणुका यायला सुरुवात झालेली आहे, अनेक राजकीय हालचाली सुरू आहे. खरं तर गणपतीनंतर एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे की आपण भाजपच्या वाटेवर आहात का?
रवीदादा चव्हाण हे माझ्या घरी गणपती दर्शनाला आले आणि ते मोठ्या प्रमाणात त्याचा बाव केला गेला. खरं तर पूर्वी पण ते माझ्या घरी गणपतीला येऊन गेलेले आहेत आणि राजकारणाच्या पलीकडे एक पारिवारिक संबंध असतात आणि कोणाला सुखात दुःखात आल्याने त्यामुळे राजकारण याच्यामध्ये पकडणं मला वाटतं गैर.
नक्कीच जानेवारीपर्यंत कधीही निवडणुका या ठिकाणी लागू शकतात. आचारसंहिता केव्हाही जाहीर होऊ शकते. मात्र त्या पार्श्वभूमीवर एक राजकीय निर्णय घेणं अपेक्षित आहे. तर आपला राजकीय निर्णय नेमका आपण कधी घेणार आहोत की आपण पुन्हा स्वगृही जाणार आहात?
बघा, मी अनेक वर्षापासून शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, नगरसेवक, शहर प्रमुख या पदावरती मी शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवरती आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारावरती मी काम करणारा एक शिवसैनिक म्हणून आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी शिवसैनिक म्हणून काम करेन, जेणेकरून समाजातले जे प्रश्न असतील ते शिवसैनिक म्हणून सोडवायला मला सोपं जातं.
नक्कीच तुम्ही ते शिवसेनेचा उल्लेख केलेला आहे. मध्यंतरी अनेक अशा बातम्या सुद्धा व्हायरल झाल्या की mahesh gaikwad हे भाजपच्या वाट्यावर आहेत का, असं सुद्धा एक मध्यंतरी चर्चा सुरू झाली होती आणि त्या अनुषंगाने एक सोशल मीडियावर सुद्धा तसाच प्रवाह आपल्याला दिसून आला. मात्र या ठिकाणी तुमच्या कार्यालयामध्ये अजूनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचा आपला एक जुना फोटो आहे, तर नेमका काय अर्थ काय?
शिंदे साहेबांनी मला नेहमीच राजकारणामध्ये, राजकारणाच्या पलीकडे जाऊन कौटुंबिक संबंध माझ्यासोबत त्यांच्यासोबत राहिलेले आहेत आणि तशा पद्धतीचं माझं आजही त्यांच्यासोबत त्याच पद्धतीने ते मला कोणत्याही अडीअडचणीला, कोणत्याही विकास कामाला ते मला नेहमीच सहकार्य करत असतात.
नक्कीच. आपला नेमका पक्षप्रवेश कधी होणार आहे आणि कोणत्या पक्षात आपण जाणार आहात याबद्दल काही आपण निर्णय घेतला आहे का?
बघा, अजून तरी पक्षप्रवेश कोणत्या पक्षात जाणार असा कोणताही निर्णय झालेला नाही. मी सध्या खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. येणाऱ्या काळात सुद्धा शिंदे साहेबांच्या माध्यमातून मी या कल्याण पूर्वेच्या विकासाच्या बाबतीत गांभीर्याने काम करेल.
नक्की सर, आपण बघितलं आपल्यासोबत mahesh gaikwad होते. त्यांनी या ठिकाणी उत्तर दिलं नसलं तरी सध्या आपण शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि यापुढे सुद्धा करू अशा प्रकारचं युक्तिवादाचं उत्तर त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. मात्र त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश नेमका कोणत्या पक्षामध्ये होतो आणि हा प्रवेश नेमका कोणत्या मुहूर्तावर होतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोसह मयुरी चव्हाण, कल्याण डोंबिवली.